श्री परशुराम. कोकणभूमी पादाक्रांत करणाऱ्या परशुरामाप्रमाणे पुण्यातील ढोल पथकांनी कलाप्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवण्यास सुरुवात केली आहे. ढोलताशाच्या माध्यमातून वादनकलेचा उत्कृष्ट नजराणा पेश करणाऱ्या पथकांमधील श्री परशुराम हे एक पथक. दोन हजार तेरामध्ये स्थापन झालेल्या परशुराम या पथकात इंजिनिअरिंग आणि आर्किटेक्चरचे शिक्षण घेणाऱ्या युवक युवतींचा सहभाग मोठा आहे. शिक्षण, नोकरी आणि व्यवसाय सांभाळून एका चांगल्या माध्यमातून बाप्पाची सेवा करण्याचा प्रयत्न तरुणाई करीत आहे. पथक मागील वर्षी सुरू झाले असले तरी उत्कृष्ट वादनकलेमुळे पुणेकरांच्या मनात पथकाने घर केले आहे. लक्ष्मी रस्त्यावरील गणपती चौक मंडळ, कोथरूडचा राजा गुजरात कॉलनी आणि पुणे महापालिकेच्या गणेशोत्सव मंडळासमोर पथकाने वादन केले आहे. सुमारे एकशे तीन ढोल आणि पंचवीस ताशे असलेल्या या पथकात अडीचशे युवक युवती उत्साहाने सहभागी होत आहेत. अगदी वयवर्ष आठ ते पन्नास पर्यंत सर्व वयोगटातील वादक पथकात असून प्रेम आणि मैत्रीच्या धाग्याने त्यांना बांधून ठेवले आहे. पुण्याप्रमाणेच सांगवी, तळेगाव, अहमदनगर सारख्या ठिकाणी जाऊन पथकाने आपला झेंडा रोवला हे विशेष.
माझं नाव किशोर चिकणे, मी परशुराम पथकाचा पथक प्रमुख आहे आणि दोन हजार तेरा साली आम्ही हे परशुराम पथक सुरू केलं. तर पथक सुरू करण्यामागचा आमचा उद्देश किंवा हेतू असा होता की हे एक वादकांनी चालू केलेलं पथक आहे, वादकांसाठीचं. म्हणजे तुम्ही आजकाल बघताल तर पुण्यात दीडशेपेक्षा जास्त पथकं आहेत आणि पथकांना एक व्यावसायीकरणाचं रूप येत चाललेलं आहे. तर त्या व्यावसायिकरणाच्या कॉन्सेप्टला तडा देत हे एक म्हणजे आम्ही पण वादकच होतो मागचे, मी गेले दहा वर्ष ढोल ताशा वाजवतोय. तर त्या व्यावसायिकरण होऊ देऊ नये म्हणून त्या त्या एका वृत्तीला तडा देण्यासाठी आम्ही एक मुलांनी चालू केलेलं मुलांसाठीचं पथक आहे. आणि आमच्या पथकामध्ये पहिल्याच वर्षी अडीचशे मुलांना मुला युवती आणि युवकांचा सहभाग होता आणि आमच्याकडे एकशे तीन ढोल आत्ता आहेत आणि पंचवीस ताशे. आणि आमच्याकडे म्हणजे लहान मुलांपासून सिनियर लोकांपर्यंत, म्हणजे आमच्याकडे असे व्हॉलेंटियर्स म्हणून जे लोक आहेत की जे like more than fifty above fifty इयर्सचे पण लोक आहेत. आणि पथकाचा एक बॉन्डिंग असतं, म्हणजे प्रत्येक पथकामध्ये मुलं काय येतात, तर आमच्या इथे असे वादक आहेत की ज्यांना वादनाची खरंच पॅशन आहे, म्हणजे ज्यांना फक्त वादन आणि वादन हाच ज्यांचा उद्देश आहे. बाकी म्हणजे बाकीचे कोणतीही म्हणजे फालतूगिरी किंवा बाकीचे गैरव्यवहार किंवा गैर वर्तन जे करतात लोक, तसं आमच्या इथे नाही आहे. आणि हेच आमच्या पथकाचं वेगळेपण आहे. कारण बाकीच्या पथकं तुम्ही जर पाहिलात की सगळे आता जे आधी पारंपरिक किंवा आपण एक आपण ट्रेडिशन म्हणतो म्हणून आपण गणेशोत्सवात वादन करायचो, पण आता बरेचसे पथकं व्यावसायीकरणाच्या दिशेने चाललेले आहेत. तर आम्हाला त्या दिशा बदलायची आहे आणि म्हणून आम्ही हे पथक चालू केलं आहे. तर आमच्या पथकाचं हेच वैशिष्ट्य आहे की एकदम पारदर्शकता, आर्थिक पारदर्शकता आणि काही हायरार्की नाही आहे, म्हणजे मुलांसाठी असलेलं हे मुलांचं पथक आहे. तर ही आमच्या पथकाचे मी सांगेन की बाकी पथकांपेक्षा हे वेगळेपण आहे आमचं. आणि आत्ता हे तरी सध्या आमच्या पथकाचं दुसरं वर्ष आहे आणि आमच्या पथकामध्ये मोस्टली लाईक पूर्ण उच्च शिक्षित मुलं आहेत, म्हणजे इंजिनिअरिंगचे मॅक्सिमम मुलं आहेत आणि मुलीसुद्धा आर्किटेक्चर इंजिनिअरिंगच्या मुली आहेत. तर आणि आमचे स्वतः कमिटी मेंबरसुद्धा आम्ही सगळे इंजिनियर्स आहोत. तर आम्ही एक मुलांसाठी असा उपक्रम चालू करणार आहोत की ज्यांना अशी प्लेसमेंटसाठी गरज आहे किंवा ज्यांना कोणाला जर करिअर गायडन्स हवा असेल तर जो काही आमचा अनुभव आहे किंवा आमचे जे काही समाजातले उच्च शिक्षित किंवा इंडस्ट्रीयल इंडस्ट्रियलिस्ट लोक आमच्या ओळखीचे आहेत तर त्यांच्या थ्रू आम्ही त्यांना मार्गदर्शन करू इच्छितो. तसेच मुलांना आम्ही मदत करू इच्छितो की ज्यांना काही शैक्ष शैक्षणिक मदत हवी असेल किंवा काही मार्गदर्शन हवं असेल तर आमच्याकडे बरेच असे इंडस्ट्रियलिस्ट लोक आहेत जे आमच्या बरोबर आहेत, तर त्यांना ते मार्गदर्शन करू शकतात.